पंढरपुरात वाहतुकीचे नियोजन कोलमडले. रस्त्याच्या कामामुळे ठिकठिकाणी वाहतुकीची कोंडी तर अनेक नागरिकांना जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागतोय. पंढरपूर हे तीर्थक्षेत्र आहे. या ठिकाणी येणाऱ्या नागरिकांची आणि भाविकांची संख्या मोठी आहे. तसेच कामानिमित्त उपनगरातून शहरात येणाऱ्या पंढरपूरकरांची संख्या देखील मोठी आहे. सध्या पंढरपूर शहरामध्ये मोठ्या प्रमाणात रस्त्याची कामे सुरू असून अनेक ठिकाणी रस्ते उकरून ठेवण्यात आलेले आहेत. त्यामुळे या खोदलेल्या रस्त्यातून नागरिकांना, महिलांना, वयोवृद्धांना आपला जीव धोक्यामध्ये घालून प्रवास करावा लागत आहे. सध्या पंढरपूर शहरातील प्रमुख मार्ग असलेल्या रेल्वे विभागाच्या अंतर्गत असलेल्या ब्रिज खालील रस्त्याचे काँक्रिटीकरण करण्याचे काम सुरू आहे. हे काम साधारणतः वीस ते पंचवीस दिवस सुरू राहणार असल्याची माहिती रेल्वे इंजिनियर यांनी दिली आहे. त्यामुळे नागरिकांनी व भाविकांनी पर्यायी मार्गाचा वापर करण्याचे आवाहन देखील रेल्वे विभागाच्या वतीने करण्यात आलेले आहे. मात्र दुसरीकडे पंढरपूर शहरातील पर्यायी मार्ग असलेले रस्तेच नगरपालिकेच्या वतीने व संबंधित ठेकेदाराच्या वतीने उकरून ठेवण्यात आल्यामुळे नागरिकांना पर्यायी मार्ग शोधावा लागत आहे. त्यामुळे नगरपालिका प्रशासन, पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन व सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्यामध्ये समन्वयाचा अभाव दिसून आला आहे. वास्तविक पाहता पंढरपुरातील वाहतुकीचे नियोजन या तिन्ही विभागाने मिळून करणे गरजेचे असताना एकमेकांना दोष देऊन हे तीनही विभाग नागरिकांच्या समस्येकडे दुर्लक्ष करत असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे आज पंढरपूर शहरामध्ये ठिकठिकाणी वाहतूक कोंडी पाहावयास मिळत आहे. पंढरपुरातील प्रमुख रस्ता असलेल्या सरगम चौकात तर पुणे मुंबईसारखी वाहतूक कोंडी दिसून आली. त्यामुळे पंढरपूर शहरात वाहतूक व्यवस्थेचा बोजवारा उडाला असल्याचे दिसून आले. पंढरपूर शहरातील वाहतुकीचे नियोजन करणे हे खूप महत्त्वाचे असून आगामी काळातील वाहतूक कोंडी सोडवण्याकरिता नगरपालिका प्रशासन, महसूल प्रशासन, सार्वजनिक बांधकाम विभाग, पोलीस प्रशासन यांनी संयुक्त कामगिरी करणे गरजेचे आहे. तूर्तास तरी पंढरपूरकरांना व शहरात राहणाऱ्या नागरिकांना या गर्दीतून वाट काढत तसेच खड्ड्यातून जीव धोक्यात घालून रस्ता शोधावा लागत आहे. याकडे मात्र विद्यमान आमदार समाधान आवताडे यांचे साफ दुर्लक्ष होत असल्याचे दिसून येत आहे. पंढरपूरकरांना होत असलेल्या समस्येबाबत विद्यमान आमदार समाधानदादा आवताडे यांनी लक्ष देणे गरजेचे असून आमदार मात्र याकडे दुर्लक्ष करत असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे नागरिकांमधून लोकप्रतिनिधीविषयी नाराजी व्यक्त केली जात आहे.